नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राष्ट्रवादी पक्ष अखेर शरद पवारांना परत, अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. संपूर्ण प्रकरण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं राजकीय वातावरण चांगलंच पेटून आलेलं आहे आणि अशातच सगळ्यात मोठे बंड झाले ते म्हणजे शिवसेनेमध्ये. शिवसेनेचे बंड यशस्वी झाल्यानंतर दुसरं बंड म्हणजेच राष्ट्रवादी झालं आणि तेही अगदी यशस्वी झालं. निवडणूक आयोगामध्ये दोन्ही गटाकडून अपेक्षा करण्यात आली होती की ओरिजिनल राष्ट्रवादी आमचीच आहेत. शरद पवार गटही तोच म्हणायचा आणि अजित पवारही तेच म्हणायचे. मात्र निवडणूक आयोगाचा निर्णय झाला, अजित पवारांना दिलासा तर शरद पवारांना मोठा धक्का बसला. मात्र शरद पवार यांनी याच निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये नवी याचिका दाखल केली आहे. कारण संविधानाच्या दहाव्या परिशिष्टानुसार पक्षबदल बंदी अंतर्गत कायद्यानुसार अजित पवार यांनी त्यांचे समर्थक सगळे आमदार निलंबित व्हायला पाहिजे. मात्र आता येणाऱ्या काळात काय होईल ते पाहणं अगदी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच राष्ट्रवादी पक्ष कोणाचा आहे, शरद पवारांचा की अजित पवारांचा? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.